हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर keychain करणार आहे. बघा, हे असं ह्या हातात धरून आपण याला नेऊ शकतो, कुठेही अडकवायलाही आहे केलेलं आपण. आणि याच्या आतमध्ये आपण किल्ल्या ठेवलेल्या आहे पहा. तर अशा घराच्या किल्ल्या घरातच सुरक्षित ठेवू शकतो आपण आणि खूप सुंदर दिसतं हे दिसायला, आपल्याला केव्हाही नेता येईल. याला फक्त किल्ल्या अडकवायच्या आहेत अजून, तर त्यासुद्धा आपण अडकवू शकतो. आणि हे सुद्धा असं वर खाली होतं. तर आपण यात किल्ल्या अडकवल्या की आपल्याला या ही सुद्धा सुंदरशी keychain म्हणून वापरता येते. तर ही एक keychain आणि अशा दोन केल्या आहेत आपण. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे, आणि आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन हा व्हिडिओ पाहू आणि सुंदरशी keychain करू की जी तुम्हाला कोणालाही गिफ्ट म्हणून देता येईल, मुलांनासुद्धा देता येते ही आणि लहान मुलींनासुद्धा देता येते. कोणालाही खूप सुंदर अशी ही गिफ्ट आहे. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. आणि चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. हे बघा, यात जर किल्ली अडकवली तर असं दिसतं आणि ही सुंदर अशी अशी वर घेऊ शकतो आपण. खूप आवडली ना? चला मग सुरुवात करूया करायला. या कीचेनसाठी आपण हे तीन रंग घेतले, तिन्ही वर्धमानच्याच मिलेनियम लोकरी आहे आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्ह. सुरुवात करू आपण या रंगांनी आणि मॅजिक लूपमध्ये पाच सिंगल क्रोशे करा. दोऱ्याचा वेढा घेतला, टाका काढला, एक चेन करा आणि त्यात पाच सिंगल क्रोशे, चेन वन, सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, एक सिंगल क्रोशे झाला, दोन, तीन, चार आणि पाच. पाच सिंगल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद करा आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. पहिल्या सिंगल क्रोशेशी आपण स्लिप स्टिच केली. आता दुसऱ्या राऊंडला काय करायचं आहे, प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे, एक चेन केली. आता याच्या पुढे आपण राऊंडमध्येच करू. पहिल्या याच्यात एक दोन तीन चार पाच हा पहिला आहे, तर पहिल्या याच्यात मार्कर घालून ठेवू. Single crochet one, single crochet two, असं प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे करा. दोन सिंगल क्रोशे झाले आहेत म्हणून पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये मार्कर घालून ठेवला, कारण आपण आता क्लोज करणारच नाही आहे, राऊंडमध्येच करत जाणार आहे. तर ही हा दुसरा राऊंड कसा करायचा आहे, प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे, म्हणजे आपले सिंगल क्रोशे होतील दहा. पाच सिंगल क्रोशे होते पहिले, single crochet two in each stitch. दहा सिंगल क्रोशे झाल्यावर मार्कर काढलं मी आणि आता परत पहिल्या मार्क टाक्यापासून तिसरा राऊंड कसा करायचा, तर एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one, single crochet two, म्हणजे तीन केले आपण सिंगल क्रोशे, पहिल्या टाक्यात एक आणि पुढच्या टाक्यात दोन, म्हणून इथे पहिल्या टाक्यामध्ये आपण मार्कर लावून घेऊ परत.
आता हा राऊंड असा पूर्ण करा, पाच वेळा करावा लागेल, म्हणजे पाच त्रिक पंधरा टाके होतील. Single crochet one in one stitch, single crochet two in next, one two, परत single crochet one, single crochet two. पंधरा टाके झाले आपले, राऊंड पूर्ण झाला. आता आपण चौथा राऊंड असा करू की प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet one in each stitch, one two, पहिल्यात पुन्हा मार्कर लावून घ्या. Make single crochet one in each stitch, three, पंधरा टाके येतील शेवटी. आता पुन्हा मार्कर काढू आपण. <clears throat> दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, असं करा. तीन तीनचे गट केले की पाच गट होतील, पंधरा टाके आहेत कारण, म्हणजे पाच टाके पुन्हा वाढतील आणि टाके होतील आपले वीस. Single crochet one in two stitches, single crochet two in next, repeat this five times, म्हणजे पाच चौक वीस टाके होतील आपले. Single crochet one in two stitches, दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, एक एक आणि दोन, असं पाच वेळा करा. वीस टाके झाले आपले आणि आपला प्र पुढचा राऊंड काय, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. पुन्हा मार्कर काढा आणि या टाक्यापासून प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा, म्हणजे वीसचे वीसच होतील. म्हणजे एकदा टाके वाढवतोय आपण पंधरा नंतर आणि एकदा न वाढवता पूर्ण तसेच्या तसे सिंगल क्रोशे करत आहे. तर असेच आपल्याला राऊंड करायचे आहे. Single crochet one in each stitch, one two, वीस टाके येतील हे, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, वीस टाके आहेत हे. आता पुन्हा आपण मार्कर काढू आणि आता तीन टाक्यात वाढवायचा राऊंड आहे, एक वाढवायचा एक तसंच ठेवायचा, तर तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, तर असे चार चारचे पाच गट होतील वीस टाक्याचे, म्हणजे पुन्हा पाच टाके वाढतील आणि आपले टाके होतील पंचवीस. आणि त्याच्यानंतरचा पुढचा राऊंड प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केले मी आणि पुढच्या टाक्यात दोन. Repeat this five times. Double crochet one, uh, sorry, single crochet one in three stitches, single crochet two in next. Repeat five times. Number of stitches will be twenty five. पूर्ण राऊंड झाला की आपला प-, आपले पंचवीस टाके होतील.
तीन एका टाक्यात एक असं तीनदा, मग दोन दुसऱ्या टाक्यात दोन, तीन टाक्यात एक एक, पुढच्या दोन, असं पाच वेळा केल्यावर आपले पंचवीस टाके झाले आहेत. मार्कर काढून घ्या आणि पुढचा राऊंड कसा, तर प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, म्हणजे पंचवीसचे पंचवीसच राहतील. One single crochet one in each stitch, two three. आता यावेळेस पंचवीसचे दोन राऊंड करा असे, पंचवीस म्हणजे प्रत्येक टाक्यात एक एक असे दोन राऊंड करू आपण. पंचवीस टाके प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असे दोन राऊंड केले आपण. पातळ लोकर असल्यामुळे आपल्याला हे <clears throat> जास्त राऊंड करावे लागतात, नाही तर मी एक नमुना करून पाहिला होता, त्यात एक एकदा वाढवायचं एकदा न वाढवता करायचे, बस एवढेच केले होते, असे दोन राऊंड कोणतेच नाही करावे लागले. आता पुन्हा पाच टाके वाढवू तर आपण चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात एक असा करू, म्हणजे मग पाच पाचचे गट केले तर बरोबर पंचवीसचे पाच गट होतील आणि पाच गट झाल्यानंतर पाच टाके वाढले तर पंचवीस नंतर पाच वाढून तीस टाके होतील. तीन चार, चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one, single crochet two, पाच वेळा करा असं. आणि त्यानंतर टाके न वाढवता एक राऊंड करा. आता हे आपले तीस टाके झालेले आहे आणि तीस टाक्यात प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे करून आपण आणखीन एक ओळ केली. आता आपण इथे काय करू, बंद करून घेऊ हे पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिच करून. तीस टाके झाले आहेत, आता हे क्लोज केलं मी. आता शेवटचा राऊंड प्र म्हणजे या छताचा प्रत्येक टाक्यात हाफ डबल क्रोशे करायचा आहे, म्हणून एक चेन केली, दोऱ्याचा वेढा घेतला, पहिल्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचा एक केला. परत तसंच दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं, तीन टाके असतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढायचं. Half double crochet in each stitch, प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे करा. तीसच्या तीसच राहतील टाके. तीस टाक्यात हाफ डबल क्रोशे करून झालेत आपले. आपण परत पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. क्लोज करतो ना जसा राऊंड आपण तसा राऊंड को क्लोज करत आहे. हे शेवटचे दोन राऊंड आपण क्लोज केले. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चेन करा आणि ह्या आत्ता जे हाफ डबल क्रोशे केले, हाफ डबल क्रोशे म्हटलं की अशी एक वेणीसारखी विण इकडे असते आणि तशीच वेणीसारखी विण पाठीमागे असते. पहा इथे अशा वेण्या वेण्याच्या वेण्या वेणीची दिसली. तर या पाठीमागच्या टाक्यात जसं आपण या समोरच्या टाक्यात करतो तर या टाक्यात न करता त्याच्या मागचा जो टाका आहे हा, तर या टाक्यात आपल्याला करायचा आता इथून, तर आपण या टाक्यामध्ये एक चेन करून जोडून घेऊ स्लिप स्टिचने.
खाली गेलो आपण असं. आता इथे एक चेन करा परत आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. टाक्यात म्हणजे कुठे म्हणते मी बॅक लूपमध्ये, इकडे हा व्ही सोडून द्यायचा, याच्यात काहीच नाही करायचं आहे. आणि मागच्या टाक्यात बॅक लूपमध्ये सिंगल क्रोशे करायचे. पहा हा व्ही जसाच्या तसा आहे, त्याच्या मागचा जो हा टाका आहे एकच दोरा असतो, त्याच्यात आपण सिंगल क्रोशे केला. तर असे तीस सिंगल क्रोशे येतील आपले, प्रत्येक टाक्यात एक एक single crochet. Single crochet one in each of the back loop of each stitch, म्हणजे हा असा व्ही वेणी वेणीशी समोर छान दिसेल. तर प्रत्येक टाक्याचा हा व्ही आणि त्याच्या मागचा जो टाका आहे त्या धागा आहे त्याच्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशे करत जायचे. तीसही टाक्यात आपण सिंगल क्रोशे करून घेतले आणि पहिल्या शेवटचा झाल्यावर तिसावा पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. आता प्रत्येक टाक्यात सिंगल क्रोशे अशा आपल्याला जवळपास आठ दहा ओळी करायच्या. Single crochet one in each stitch, chain one केली आपण आणि प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, one single crochet one. तीस टाके येतील बरोबर. तसं तर मार्कर घालायची गरज नाही, पण आपण मार्कर घालून ठेवू, मोजायला सोपं जातं. तीन टाके झाले सिंगल क्रोशेचे. असं प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि इथे येऊन क्लोज करायचं, पुन्हा प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, अशा दहा ओळी करून घ्या. बघा आपल्या दोन ओळी झालेल्या आहेत आणि अशाच प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा बरं. ही एकच ओळ फक्त हाफ डबल क्रोशेनंतर आपण अशी केली की बॅक लूपमध्ये, अदरवाईज सगळे रो टाक्यातच करतो आपण. तर प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे अशी तिसरी ओळ आहे ही. तर अशा दहा ओळी करून घ्या. Single crochet one in each stitch. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे दहा की अकरा ओळी झालेल्या आहेत सिंगल क्रोशेच्या. आणि साधारण आपण आकार पाहायचा त्याचा, तुम्हाला जर अजून मोठं उंच हवं असेल तर उंच करायचं, पण प्रपोर्शनमध्ये हे ठीक वाटतं आहे. थोडंसं ताणून घ्या, काय माहीत थोडे टाके कमी झाले का. एन इथे बरोबर तीस टाके आहे शेवटी. आता आपण काय करणार आहे, हे दोरा कापून घ्या आणि याला सिप स्लिप स्टिचची बॉर्डर इथे आणि इथे करू. डार्क ब्राऊन कलर आहे आपला हा, आणि आपण बॅक साईडनी सुरुवात करू, म्हणजे जो जॉईंट आहे तो तो दिसणार नाही यासाठी, बाकी काही नाही, कुठूनही सुरुवात केली चालते. तर आपले हे जे टाके आहेत याच्यातच आपण एक एक स्लिप स्टिच करू एका लूपमध्ये, म्हणजे खालची ओळ आपली तशीच दिसेल. एक चेन करा, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, फक्त स्लिप स्टिच करत आहे आपण, प्रत्येक टाक्यात एक एक स्लिप स्टिच.
अशा एकेका टाक्यात एक एक स्लिप स्टिच करून घ्या, म्हणजे अशी फक्त वेणी वेणीसारखी सुंदर आपली वेणी. आणि हे करताना आपला आतमध्ये कुठेही जायला नको टाका, म्हणजे शिवल्या जायला नको ते मधलं मधलं पोकळच पाहिजे आपल्याला, म्हणून आपण फक्त या टाक्यात वरच्या भागात अशी स्लिप स्टिच करत आहे. लूपमध्येही पूर्ण टाक्यातही नाही करत आहे, तर बॅक लूपमध्ये फक्त. हाफ डबल क्रोशेची जी ओळ होती त्याच्या आपल्या व्ही व्हीची विण जी होती तिथे आपण स्लिप स्टिच केल्या प्रत्येक टाक्याच्या बॅक लूपमध्ये. आता आपण हा इथे गाठ मारून घेऊ, दोरा कापून घेऊन पाठीमागे त्याच्या टॅपेस्ट्री नीडलनी आतमध्ये घाला आणि आतमध्ये हाईड करा. अशी स्लिप स्टिचची ओळ आपण खाली करू. आता खाली पूर्ण टाक्यात करू, कारण खाली काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. तर इथे हा डार्क ब्राऊन दोरा जोडून घेऊ. हा जरा जास्तच ब्राऊन झाला खरं, थोडा फिक्का पाहिजे होता, हा काळ्यासारखाच दिसतोय, पण आपण हाच घेऊया आता सध्या. Slip stitch in the last row, टाक्यातच करतोय आपण इथे, लूप वगैरे फ्रंट लूप बॅक लूप असं काहीच नाही, पूर्ण टाक्यात सुई घातली आणि अशी स्लिप स्टिच केली. बघा ही पण आपली स्लिप स्टिचची ओळ करून झाली आहे. आता फक्त आपल्याला असं मध्ये थोडंसं दाराचा आकार आणि दोन खिडक्या एवढं करायचं आहे. दार आणि खिडक्या करण्यासाठी हाच रंग घेतला आपण, दुहेरी दोरा होऊन घेतला. तुम्हाला एक साधारण अंदाज हवा असेल तर असं आधी आखून घ्या काहीतरी. आपण इथे मध्यभागी मी किती सोडले सांगते तुम्हाला, करेक्ट निम्म करायचं. हां, आणखीन ही स्लिप स्टिच ना याच्यापेक्षा थोडी बारीक दिसते आहे, कारण आपण बॅकलूपमध्ये केली, पण ते वर आली आहे त्यामुळे छान. तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही पूर्ण टाक्यातही करू शकता, तर पूर्ण टाक्यातही छान दिसते कारण. तर आपण आता एम्ब्रॉयडरीसारखं करून फक्त इथे दाराचा आकार करणार आहे. हे फोल्ड होऊ देऊन होणार नाही याची काळजी घ्या, म्हणजे अजून छान दिसतं. आता हवं तर तुम्ही हे पूर्ण भरून घ्या, म्हणजे सॅटिन स्टिच करतो तसं, किंवा तुम्हाला पांढरा वगैरे दुसरा कुठला रंग वापरायचा असेल तर तसंही करू शकता. तर मी हे पूर्ण करते. आपण या पंच्याहत्तर चेन करून घेतल्या आहेत. हा जो बेस कलर आहे ना घराचा त्याच्यात, तर त्या पंच्याहत्तर चेन केल्यावर याची गाठ मारा आणि दोन्हीकडनं चांगलं पाच सहा इंच सोडा.
साधारण लांबी एवढी झाली पाहिजे, म्हणजे घराच्या खाली एवढी आपला हात जाईल अशी, किंवा याहून जास्तही मोठं केलं असतं तुम्ही तरी चाललं असतं. आता आपण याला काय करू, सुईनी हे दोन दोरे आहेत जे सहा सहा इंच ठेवलेले हे इकडनं बाहेर काढू. मध्ये मधल्या भागात करेक्ट मधल्या टाक्यात सुई घातली आणि हे असे दोरे बाहेर काढून घेतले. आणि यात एखादा मणी किंवा काहीतरी ओवा म्हणजे ते पकडायला बरं. हे आपलं ब्राऊन असल्यामुळे थोडं त्या टाईपचा मणी घेतला मी डार्क, थोडा छोटा झाला, मोठा असेल तर पाहते. आता याला गाठ मारायची किंवा शिवायचं असं खाली नाही शिवायचं. खाली जर याच्याशी आपलं नेहमीसारखं शिवलं तर हे आपल्याला जे वर यायला हवं आहे ते येणार नाही, मग पूर्ण फिक्स होऊन जाईल तिथे. तर आपल्याला हे फिक्स नाही करायचं आहे, मुव्हिंग पाहिजे, म्हणजे हलणारं पाहिजे. तर त्यामुळे आपण खाली न शिवता <clears throat> हे दोन्ही बरोबर सारखे असू द्या. हं. आता आपण काय करू, याच्यात याच मण्यात अजून मागून पुढून घालू, एकदा घालू म्हणजे मग फिक्स झाला तो. एकदा हवं तर आणखीन घालू, मोठं छिद्र आहे याचं चांगलं. हं. आता फक्त इथे आपण गाठ मारून घेऊ आणि आपलं झालं मग सगळं. तर आपली साधी एक गाठ मारा, मग मी तुम्हाला दाखवते की किल्ली कशी घालायची याच्यात. आणि याचे जे दोन असे भाग आहेत छोटे छोटे ते ठेवले तरी चालतील, छान दिसतात तसे. तर आपण हे असं इथे ठेवूनच देऊ, असे दोन कान असल्यासारखे. तर ही आपली किचन मस्त तयार झाली. थोडा मोठा मणी मिळाला असता ना तर अजून छान झालं असतं. आता यात तुम्हाला किचन अडकवून दाखवते आणि कसं हँडल करायचं ते. आता आपल्या या घरच्या चिल किल्ल्या घरच्याच किचनमध्ये अगदी सुरक्षित राहतील बा. अशा आपण किल्ल्या यात अडकवल्या की हे वर घेतलं, मस्त आतमध्ये किल्ले आहेत हे कळतसुद्धा नाही, इतके छान आपण हातात घेऊन फिरू मिरवू शकतो. तर इतकी छान ही किचन झाली आहे. आणि काढायच्या वेळेस आपल्याला फक्त हे असे किल्ल्या खाली घेतल्या की झालं. हे खालीवर करण्याचंच ठेवलं आहे आपण, त्याचसाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की मणी जो आहे तो इथे शिवू नका, वरच्यावरच त्याची गाठ मारा. तर आपल्याला अशा किचन मस्त ठेवता येतात. तर ही किचन ठेवायसाठी खूप सुंदर अशी, किल्ल्या ठेवण्यासाठी खूप सुंदर अशी किचन आहे. ॲक्च्युअली याला किचन सहितच होतं माझं म्हणून, नाही तर सिंगल किल्लीसुद्धा त्यात अडकवू शकतो. तर मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला हे करायला. यासाठी असं आहे ते खरं. आणि पूर्ण वर किल्ली केली की दिसतही नाही आपल्याला की यात किल्ली आहे म्हणून. तर आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.